36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला शहर आणि परिसरात मोटारसायकल चोरट्यांनी धुमाकूळ घालून अनेक मोटारसायकली चोरीस नेल्या होत्या. त्यामुळे येवला शहर आणि परिसरातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांनी आदेशित केले होते. याप्रमाणे माननीय श्री तेगबीर सिंग सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव, माननीय श्री बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांनी मार्गदर्शन करत येवला शहर पोलिसांना सूचित केलं होतं. येवला शहरातील शनी पटांगण येथून सार्थक गोरख चव्हाण, वय वर्ष 18, राहणार भाटगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी त्यांची प्लेटिना मोटारसायकल MH 15 GL 0168 चोरीला गेल्याची फिर्याद दिनांक 23 जुलै रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे दिलेली होती. सदर गुन्हा अज्ञात चोरट्याविरोधामध्ये दाखल करण्यात आलेला होता. सदरील गुन्ह्याचा तपास करण्यासाठी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गेठे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक पगार, पोलीस शिपाई दळवी यांनी तपास सुरू करून गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शेखर सांडू जाधव, वयवर्ष 29, राहणार रोटेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम बाजीरावनगर, येवला, तालुका येवला आणि आरोपी सूरज सुनील सोनवणे, वयवर्ष 22, राहणार शांतीबाग, नांदूर रोड, येवला, तालुका जिल्हा येवला, नाशिक यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी येवला शहर आणि परिसरात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून अंदाजे 15,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली पोलिसांनी जप्त करून हस्तगत केल्यात. सदरील आरोपीकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस करण्यासाठी येवला शहर पोलीस पुढील तपास करत आहे. सदरील उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री तेगबीर सिंग सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, मनमाड, माननीय श्री धीरज महाजन, पोलीस निरीक्षक, येवला शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गेठे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक पगार, पोलीस शिपाई दळवी यांच्या पथकानं केली आहे. सदर कामगिरीबद्दल येवला शहर पोलिसांच्या नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.